अभिनेत्री जॅकलिन आणि तिचा बॉयफ्रेंड सुकेश चंद्रशेखरची स्टोरी सगळ्यांना माहिती आहे. जॅकलिनला इम्प्रेस करण्यासाठी महाठग असणाऱ्या सुकेशनं लाखो करोडोंचे गिफ्ट तिला दिले. सुकेशचं नाव नोरा फतेही सोबतही जोडलं गेलं, पण हे राहिलं बाजूला. पण म्हणतात ना, प्रेमासाठी माणूस काहीही करू शकतो. आता हा किस्सा बॉलिवूडचा जरी असला तरी अशीच एक घटना समोर आली आहे. आपल्या अभिनेत्री असलेल्या गर्लफ्रेंडसाठी एकानं चक्क तीन कोटींचा आलिशान बंगला गिफ्ट केलाय. पण हा मजनू कोणी साधासुद्धा नाही तर अट्टल चोर आहे. घटना आहे कर्नाटकच्या बंगळुरूमधली. पंचाक्षरी एस स्वामी हा सदतीस वर्षांचा प्रोफेशनल चोर आहे. स्वामी हा मूळचा महाराष्ट्रातल्या सोलापूरचा. स्वामीनं नऊ जानेवारीला एका बिझनेसमॅनच्या घरामध्ये चोरी केली होती. तिथूनच स्वामीनं चौदा लाखांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. या घटनेनंतर पोलीस त्याच्या मागावरती होती. त्याच्या अटकेसाठी पोलिसांनी रात्रंदिवस एक करत दोनशे सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि त्यानंतर एकोणीस जानेवारीला अखेर स्वामी पोलिसांच्या हाती लागला. चौकशी झाली आणि त्याचं रेकॉर्ड जेव्हा पोलिसांनी तपासलं तेव्हा चोरीची हिस्ट्री बघून त्यांचेही डोळे फिरले. कराटेमध्ये ब्लॅक बेल्ट मिळालेल्या स्वामीनं पंधरा वर्षांचा असतानाच पहिली चोरी केली, ती सुद्धा लॅपटॉपची. त्यातून चांगले पैसे मिळाले. मग काय, लत लागल्यासारखं त्यानं चोरी करायला सुरुवात केली. महाराष्ट्र म्हणू नका, गुजरात, कर्नाटकसोबत अनेक राज्यांमध्ये त्यानं चोऱ्या केल्यात. दोनशे पेक्षा जास्त घरफोड्या केल्यात. स्वामीकडून एकशे एक्क्याऐंशी ग्रॅम सोन्याची बिस्किटं, तेहतीस ग्रॅमचे चांदीचे दागिने, सोन्याचे दागिने वेगळे आणि रक्कम वेगळी असा मोठा मुद्देमाल जप्त केलाय. अट्टल चोर असणारा स्वामी अनेकदा तुरुंगातही गेलाय. दोन हजार सोळामध्ये गुजरात पोलिसांनी त्याला अटक केली होती आणि साबरमती तुरुंगात ठेवलं होतं. जामीन मिळाला, सुटका झाली, पण चोरीचा नाद काही गेला नाही. बरं, एवढ्या मोठ्या मोठ्या चोरी करणाऱ्या स्वामीची कोणती टोळी नाही बरं का. हा बहादर एकट्यानं चोऱ्या करतो. रिकाम्या घरांची रेकी करायची आणि घरही अशी निवडायची की जी पुढे मागे असतील आणि चोरी करायची. स्वामीचं लग्नही झालंय, त्याला एक मुलगा सुद्धा आहे म्हणतात. पण ते सगळं सोडून त्याचं अफेअर आहे तेही एका अभिनेत्रीसोबत, जी आधी बार डान्सर होती. अभिनेत्रीच्या प्रेमात असलेल्या चोरट्यानं तिच्यासाठी पश्चिम बंगालमध्ये चोरीच्या पैशातून तीन कोटींचा आलिशान बंगला घेतलाय. एवढंच नाही, बंगल्यामध्ये ठेवण्यासाठी बावीस लाखांचं ॲक्वेरियम तो महाराष्ट्रातून तिकडे ट्रकनं घेऊन गेलाय. आता ही झाली एक गर्लफ्रेंड आणि आणखीन एका गर्लफ्रेंडला म्हणजेच अभिनेत्रीला डेट करण्यासाठी त्यानं तब्बल पंधरा लाख रुपये मोजलेत आणि त्यानंतर एक दिवस तिच्यासोबत राहण्यासाठी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सात ते आठ लाख रुपये मोजलेत. आता हा अट्टल चोरट्या पोलिसांच्या हाती लागलाय. आता हा दुसरा सुकेश चंद्रशेखर तर नाही ना, याचा पोलीस तपास करतायत. म्हणजेच त्याचे आणखीन किती महिलांशी संबंध आहेत, त्यातल्या किती जणी अभिनेत्री आहेत, कोणाकोणाच्या तो संपर्कात होता, याचा पोलीस तपास करतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.